येड्या, तू कमी का भांगारवाला का? मी कोणी माहिती का सरपंच ना गावाचा? ठेव फोन प्यांगार.
अरे अरे
हे असं आहे माहिती का मांग्या माझं, कोणी पण ना भांगार भुंगारवाले मला फोन करीत माईला. अरे मांग्या, अरे मला नऊ एक लाख रुपये लागले ना.
अरे तुला येड्यात काढत होते.
माझी जन्मतारीख सांगू? अहो बाबू, म्हणजे मी माझी जन्मतारीख तुम्हाला सांगू, पण मग आता आता मी अहो तुम्ही ऐका, तुम्ही मी ना मी मी जन्मतारीख मी दोन हजार पंचवीस मध्ये जन्माला येले ना. अहो आम्हाला तुम्ही म्हटले ना आता एक लाख रुपये तुमच्या बँकेत आले, पण तुम्ही शंभरच्या नोटा देणार आहे का पाचशेच्या देणार आहे? मी काय म्हणतो, तुम्ही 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 मला ना दहाच्या नोटा द्या ना. मग आता मोठा मोठा बंडल माझी बायको खुश होईल ना. मग आम्ही लगेच दोघे जण नाचू ना. आहे पैसे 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 ना, मला लगेच द्या ना. आता आता मी येऊ का? गोणी घेऊन येऊ का? गोणी दहा हजार कापून घ्या, नव्वद हजार मला द्या. आणि बाकी वाटलंच तर आहे ना, मी तुम्हाला रात्रीची मस्तपैकी नाईन्टी पाचतो ना तो पार्टी ना. मग आपण दोन मिलके करेंगे ना, जिंगा जिंगा डिंगा. मग तुम्हीच द्या. मी पिशवी घेऊन आलो बरं का आता तुमच्याकडे. ए, अरे काय करतो इथे? चला.
काय नाही रे, बसलोय.
अरे चल ना घरी ना, पाहुणे आले ना माझ्या. नाही सासूरवाडीचे आले ना.
नाही रे. आ,
हा मग सासू सासू लगेच बोलायला लागली म्हणे आता आलोय तर मग मटन मिटन काय आहे की नाही? मग मी मग काय म्हणतो, मग चल बाय बरोबर मटन बिटन घ्यायला.
आ, मग जाय घेऊन ये जाय. नाही रे, मी काय करू येऊन, मला खाली विहिरीकडे जायचंय.
अरे असं आहे घरी बसून राहतो ना तू बिना कामा काजाचा.
नाही नाही, विहिरीकडे जायचंय आता.
मला सांग कुठं कामाला आहे तू? काही करत नाही ना तू?
अरे विहिरीकडे मला पाण्याचा क- हे बंद करायला जायचंय.
आ अरे काय बंद करायला जायचंय तुला? अरे तूच बंद झालाय ना येड्या.
ये जाऊन ये, खालच्या अंगाला जाय, खालच्या अंगाला.
मी काय म्हणतो, चल ना मी तुला काही खाऊ पिऊ घालतो ना.
नको नको, खाऊ पिऊ नको.
चल चल बरोबर. अरे मजा करून दोघच ना आपण.
काय नको माझ्या, नाही यायचं मला, खालच्या अंगाला जायचंय विहिरीकडं.
हा विहिरीकडे जायचंय तुला?
हम्म.
मग काय तू तर एक काम कर ना मग, विहिरीकडे जायचंय ना आहे मग पन्नास रुपये दे ना मला.
काय? ए पैसे बिशे नाही माझ्याकडं.
दे ना पन्नास रुपये दे ना.
नाही नाही, पैसे नाही माझ्याकडं.
अरे माझ्याकडे ना दोनशे रुपये, तर मग कसं लिंबू बिंबू सगळं नाही का ते, हा मटन लिंबू.
अरे नाही ना माझ्याकडे पैसे आता.
हा मला कोणाचं फोन रे ओ बाबू, ए कोण तरी आला. अरे हॅलो कोण आहे? कोणतं भांगार?
भंगारमध्ये घेऊन जाता.
कोणतं भांगर म्हणते तुम्ही?
असे.
अहो हे भांगरवाल्याचा फोन आहे कोणाचा तरी. अरे तू भांगार, तुला लय भांगार, अरे तू आहे ना भांगार पण जाऊन मर येड्या. तू कमी का भांगारवाला आहे का? मी कोणी माहिती का सरपंच ना गावाचा. अरे ठेव फोन भांगार.
अरे त्याला- अरे
हे असं आहे माहिती का मग माझं, कोणी पण ना भांगार भुंगारवाले मला फोन करीत त्या, म्हणता मा भांगार पडलं भांगार. अरे तू भांगार नाही ना, मी का भांगार काय?
अरे मग मजा घ्यायची ना.
काय मजा घ्यायची भांगारवाल्याचा फोन आता म्हणे. पण भांगारवाले आता फोन बी करायला लागले नाही का आपल्याला. मन नाही येते ना तू, मग पन्नास बी नाही देते, पन्नास बी नाही देते.
नाही नाही, मी नाही येत आता. नाही नाही नाही.
ए तू पण आहे ना पागल माणूस आहे. मी आता जाऊ का आता?
जाय मग आता काय जाय.
काय तू मैत्रीच्या नावावर आहे ना, काय माहिती का ढब्बा आहे ढब्बा.
आता फोन वाजू राहिला वाटतं परत.
कोणतं कोणतं फोन वाजू राहिला माझा? ओ बाबा, आईला फोन आला मला परत परत आला पाय आता मी.
हं, मोठा माणूस आहे तू.
हा अम, आ, कोण बोलतोय रे?
नमस्कार.
हा नमस्कार, आ, सुप्रभात.
नमस्कार.
हा
हा, तुम्हाला मी सांगू इच्छितो, तुमच्या बँकेमध्ये एक लाख रुपये
अरे बाबू, आमच्या बँकेमध्ये एक लाख रुपये आले माझे, आम लगेच दे ना मला. आम, मी काय म्हणतो, एक लाख रुपये बँकेत आले ना माझ्या.
एक लाख रुपये. पण तुम्हाला मी
ऐका ना तुम्ही, एक लाख रुपये माझ्या बँकेत आले ना आता, मग पाचशेचे नोट आहे का शंभरचे?
पूर्ण ऐकून घ्या माझं. तुम्हाला ते एक लाख रुपये फॉरेनवरून आले, परदेशातून आले आहेत.
अहो पूर हा परदेशातून मला एक लाख रुपये आले. मग परदेशामध्ये तर माझं कोणीच नाही आहे ना.
ओ पम्याची लॉटरी लागली.
ओ बा, परदेशात तर माझं कोणी राहिला. हं, हं.
तुम्ही कुठं ना कुठं फॉर्म भरला असेल, असं काही ना काही केलं असेल. तुम्ही काय करता ते सांगा मला पहिले.
अहो मी तुम्हाला माहिती आहे काय, मी ना या गावातला आहे ना, मी सरपंच आहे ना, मी सरपंच आहे. हं, आ- आता मग आता बोला तुम्ही. हं, मला एक लाख रुपये.
नाव काय तुमचं?
माझं नाव आहे ना पाम्या टाम्या पुशे. अ, तुम्हाला माहिती आहे ना माझं नाव. आता तुम्ही मला फोन केला ना, एक लाख रुपये ना माझ्याकडं. मग आता मी काय म्हणतो,
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही हुशार आहात. मग एक काम करा ना, तुम्हाला एवढं तुमचं सगळं काय माहिती आहे, तुमची जन्मतारीख सांगा.
हं. माझी जन्मतारीख सांगू? अहो बाबू, म्हणजे मी माझी जन्मतारीख तुम्हाला सांगू, पण मग आता आता मी, अहो तुम्ही ऐका तुम्ही, मी ना मी मी जन्मतारीख मी दोन हजार पंचवीस मध्ये जन्माला येले ना.
अहो, ऐकून घ्या.
पूर्ण ऐकून घ्या. तुम्हाला एक लाख रुपये पाहिजे का नाही?
ओ, आम्हाला तुम्ही म्हटले ना आता एक लाख रुपये तुमच्या बँकेत आले, पण तुम्ही शंभरच्या नोटा देणार आहे का पाचशेच्या देणार आहे? मी काय म्हणतो, अय, तुम्ही तुम्ही ऐका, तुम्ही तुम्ही मा- तुम्ही मला आहे ना दहाच्या नोटा द्या ना, मग असा मोठा मोठा बंडल, माझी बायको खुश होईल ना.
तुम्हाला काय आम्ही आई नाही का? तुम्ही आमचे
मग आम्ही लगेच दोघ जण नाचू ना, आहे पैसे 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 ना. आ, मी काय म्हणतो मग आता अ, अ, तुम्ही मला द्या पैसे लगेच द्या, लगेच लगेच, हा हा हा, लगेच द्या आता, हा, हा.
तुम्हाला आमच्या बॉसकडे ट्रान्सफर करतो कॉल.
कोणता? ए, तुम्ही काय येडे का? बॉस बीस राहतो का? मी काय म्हणतो, तुम्ही ना मला लगेच द्या ना आता. आता मी येऊ का? गोणी घेऊन येऊ का गोणी? ओ हॅलो, डबडे आहे का तुम्ही? ऐकलंय.
ठेवण्यात आला आहे. कृपया. हाँ, ये सुनिए सुनिए, आपको कॉल आ गया ना अभी?
अ- अ-
हाँ सुनिए, आपको ना एक लाख रुपए मिला है, आपको दस हजार रुपये भरना पड़ेगा.
ओ, म्हणजे तुम्ही एक लाख रुपये म- अ, पण तुम्ही एक दे- लाख रुपये त- देणार आहे ना मला? मग तुम्ही मी मी काय म्हणतो, मी पिशवी घेऊन येऊ का मग बॅग घेऊन येऊ तुमच्याकडं?
सुनो सुनो, तुम्हें दस दस हजार रुपये भरना पड़ेगा, तभी तुम एक लाख रुपए ले पाओगे बैंक से. एक लाख रुपए चाहिए ना तो दस हजार रुपये भेजो. ये
आणि मी काय म्हणतो, ऐका ना तुम्ही, मग एक एक काम करा ना, आता एक लाख रुपये कोणाला लागले? मला लागले ना? हा, मग तुम्ही तुम्ही त्याच्यातून दहा हजार रुपये कापून घ्या, नव्वद हजार द्या ना मला. येडे, तुम्हाला हिशोबच येत नाही म्हणे, बँकेचा मॅनेजर आहे म्हणे तुम्ही, येडे दे.
तो बैंक बताने के लिए अकाउंट स्टेटमेंट होना चाहिए ना, उसके लिए बोल रहा हूँ.
अहो, हम्म.
तुम दस हजार रुपये दो, दस हजार रुपये दोगे तो तुम एक लाख रुपए मिलेंगे.
अहो
जल्दी बोल रहा हूँ, एक लाख रुपए चाहिए क्या नहीं चाहिए?
अहो, पण मग आता तुम्ही त्याच्यातून दहा हजार कापून घ्या, नव्वद हजार मला द्या. आणि वाटलं वाटलंच तर आहे ना, मी तुम्हाला रात्रीची मस्तपैकी नाईन्टी पाजतो ना. क्वार्टर, तुमको क्वार्टर मालूम है क्या? क्वार्टर ऐसा बाटली में क्वार्टर रहता, देखो, ऐसा डालने का मस्त पैकी, और उसके साथ तुमको मैं पापड़ चखना देता ना.
हम्म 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 हम्म.
हम्म.
हमें वो पता है, लेकिन दस हजार रुपये भेजो अकाउंट में बस.
अहो, मैं पार्टी दे रहा हूँ तुमको, येड़े का तुम पार्टी बोले तो पार्टी ना, मग आपण दोनों मिलके करेंगे ना, झिंगा झिंगा डिंगा. मग तुम्ही आता पार्टी, मग आता तुम्ही मला द्या नव्वद हजार रुपये लगेच द्या. आ, मी पिशवी घेऊन आलो बरं का आता तुमच्याकडे. आ. हम्म.
गेले.
ए को ए फोन ए फोन कट नका करून तुम्ही.
आईला अरे मांगे, अरे मला न एक लाख रुपये लागले ना.
अरे तुला येड्यात काढत होते, असे पैसे नाही लागत.
काय ते ते मला एक लाख रुपये लागले आणि मला म्हणे दहा हजार रुपये द्या. मग मी त्यांना काय म्हणू, नाही ना, मग मग आता मग मला एक लाख रुपये लागले नाही का, मग आता त्यांनी मग मग नव्वद हजार रुपये मला द्यायचे, दहा हजार रुपये कापून घ्यायचे.
मग द्यायचे ना दहा हजार रुपये पाठवून.
मी त्यांना पार्टी पण देणार आहे. मग मी जाऊ का आता मटण घेतो आणि नाही का एक लाख रुपये घ्यायला नव्वद हजार रुपये घ्यायला पिशवी घेऊन जातो.
हा, मग मला पार्टी दे मग तिकडून नव्वद हजार निघाले.
मग आ, मग मी येऊ का आता?
हा, जा जा.
मग आता मी चाललो बरं का.